नमस्कार शेतकरी मित्रांसाठी घेऊन आलो आहे टॉप 5 महत्त्वाच्या बिग ब्रेकिंग न्यूज, ताज्या बातम्या. तर सर्वात पहिली या ठिकाणी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे की PM किसान सन्मान निधीचे जी निधी मिळतो त्यामध्ये जे 2000 रुपयांनी वाढ होण्याची शक्यता आहे, अशी बातमी सध्या येत आहे. मात्र अजून कोणतीही नोटिफिकेशन आलेलं नाही. यामध्ये जर बघितलं तर दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे जे आहे अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालेलं होतं जून ते ऑक्टोबर 2023मध्ये, तर शेती पिके नुकसानीपोटी जे आहे जवळपास मदत शेतकरी मित्रांना मिळणार आहे. हा 24 जानेवारी 2024चा GR आहे. आत्ताच GR जे आहे शासनाने या संदर्भातील काढलेला आहे. यामध्ये विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. यानंतर त्यांना जे आहे निधी बँक खात्यात वितरित केला जाणार आहे. तुरीला सध्या 10,000च्या दरम्यान बाजारभाव चालू आहे. चांगली बातमी शेतकरी मित्रांसाठी. यानंतर कापूस मार्केट जे आहे सध्या 7,000च्याच रेंजमध्ये आहे. सोयाबीन 4,500च्या रेंजमध्ये आहे आणि कांदा 1,500 ते 2,000 रुपयाच्या रेंजमध्ये आहे. काही ठिकाणी 800 ते 1000 रुपयेसुद्धा जात आहे. एकंदरीत बघितलं तर ज्या महत्त्वाच्या बातम्या शेतकरी मित्रांसाठी होत्या.